ये टॉर्च नहीं जल रही.
तो ये कच्ची मॅगी खाना है अब.
और क्या?
खिलाता है, क्या खिलाता
है? लेकिन यूट्यूब पे तो दिखाते हैं कि इनको कोई खाते.
मी थोडा शॉर्टकट निवडला आहे आणि हा सरळ असा होता या साईडला जातो. हा रस्ता खूप जास्त अवघड आहे. सो चला जाऊया आता या शॉर्टकटनी. थोडा शॉर्टकट पण मारून पाहू, पण जास्तीच अवघड असला तर नाही जायचं आहे शॉर्टकटनी. थोडं थोडं बहुत जर असन तर जायचं आहे. मला बोलणं पण खूप जास्त भारी होत आहे. ऑक्सिजनची कमी नाही बरं, ऑक्सिजनमुळं नाही तर हे बॅग जे आहे ना त्याच्यामुळं बॅग घेऊन ट्रॅव्हल करणं खूप जास्ती भारी होत आहे. आणि एक सांगायचं राहिलं, मी इतकं सारं तुमच्यासाठी करतो आहे आणि माझ्यासाठी करतो आहे. तुम्हाला हे सर्व ट्रॅव्हलिंग व्हिडिओज पाहायला भेटत आहे मराठीमध्ये आणि मला पण अनुभवायला भेटत आहे. सो कमेंटमध्ये हर हर महादेव नक्की लिहा आणि सबस्क्राईब नक्की करा आणि शेअर करा जास्तीत जास्त. सो अशी ही चढाई आहे शॉर्टकटची आणि खूप खालपासून यायचं आहे. सो आता दिवस उजेडतच आलेला आहे. तर चला मग आता पुढे जाऊया. खूप जास्त आरामही करून घेतला, नाश्ताही करून घेतला, चिवडाही खाल्ला, पाणी पिलं, सर्व काही केलं. आता आपल्याला पोहोचायचं आहे भाई वरतं. सो मित्रांनो, रात्रभराच्या मेहनतीनंतर आता कुठं हा पहाड आणि हे सर्व काही पाहायला भेटत आहे. आणि हे ग्लेशियरनं भरलेला पहाड आहे, पूर्ण बर्फच बर्फ आहे, दिसत तर नाही आहे. आणि हा चढ झाल्यानंतर kedarnath आहे. सो इतका चढ राहिला आहे फक्त. सो मित्रांनो, रात्रीभराचा प्रवास करून आता अखेर पोहोचलोय मी. इथून kedarnath आहे लगभग 1 या 1.5 किलोमीटर. आणि हा नजारा पाहू शकता, खूप खास आहे. टेंट पण लागलेले आहे आणि आपले डिकॅथलॉनचे पण टेंट खूप साऱ्या प्रमाणात लागलेले आहे. म्हणजे ट्रॅव्हलर इथं आरामात राहू शकतात 5-6 दिवस. सो ग्लेशियर पण दिसेल, हे ग्लेशियर आहे आणि एक नंबर माहोल, मजा येत आहे एक नंबर. जवळपास आलोय, येऊन पोहोचलो. सो ती पहाडी आहे बर्फाची पूर्ण.
जी की आत्ताच ऊन पडले आहे, जस्ट जस्ट ऊन पडले. आणि रस्त्यावरती खूप जास्त दुकानं लागलेले आहेत, त्याच्यातून हे एक दुकान आहे. आणि हे आहे जी आपलं काय नाव आहे आपलं, पाठक, गोलूजी पाठक आहे, हे मध्य प्रदेशचे आहे. सो थोड्या वेळ पहिलेच यांच्याशी थोडी बोलचाल झाली आणि एक मित्रता झाली. सो आता आम्ही एका चायच्या कॅन्टीनवर आलो आहे आणि हे एक छोटंसं एक दुकान आहे आणि असा काहीसा माहोल आहे. सो मी पण आता थोडं चाय पिणार आहे आणि थोडा रस्त्यामध्ये पिला होता चाय आणि हा एक आता पितोय. बस, खूप जास्त थकलोय. आता इथून kedarnath असेल कमीत कमी 1.5 किलोमीटर किंवा 1 किलोमीटर, माहिती नाही किती आहे इथं. सो हे चाय आहे. मी जिथं आहे ना, जिथं मी चाय पित आहे, सो चाय आहे 30 रुपयाची, कॉफी आहे 60 रुपयाची, मॅगी आहे 70 रुपयाची, पराठा आहे 70 रुपयाचा आणि जेवण आहे 200चं, चाऊमिन आहे 70चं, सूप आहे 40चं, पाणी बॉटल आहे 80ची. आणि हे पण मस्त लिहिलं आहे, नो स्मोकिंग, ठीक आहे, धूम्रपान करणं सक्त मना आहे. हे चांगलं लिहिलं आहे आणि हे भाव लय मस्त आहे, ठीक आहे. आता पुढं तुम्ही इथं आले कधी तर स्वतःचा गॅस स्टोव आणि स्वतःचे मॅगी पॅकेट हे स्वतः घेऊन या आणि चहा करासाठी दूध पॅकेट आणि गंज आणि साखर, बस हे घेऊन या आणि इथं बनवा. म्हणजे खालून घेऊन या, तितकी क्षमता असली पाहिजे तुमच्यात इथं आणेपर्यंत, ठीक आहे. सो मित्रांनो, हे आहे kedarnath आणि इथं टेंट लावायची जागा ना ती त्यांनी बनवली म्हणून त्यांची आहे. सो आपण जर बनवली तर आपली राहू शकते, पण कशी राहणार, तिथं 2-3 दिवसात चालली जाणार ना. सो kedarnath तर आहे ही आणि ही आहे केदारेश्वर मंदिर महादेवाचं. आणि मी पाहतोय इकडल्या साईडनं कुठं टेंट लावायसाठी जागा आहे का टेंटसाठी, पाहू टेंटसाठी जागा आहे का नाही. तर ही आहे आपली बॅग. मी पाहू टेंटसाठी जागा असली पाहिजे कुठंतरी, टेंट लावला आणि इथूनच जवळपास एखादा भंडारा गिंडारा पाहतो. आणि जिथं भंडारे आहे, 2-3 भंडारे आहे, तिथं मोफत खाना जेवण करू शकतो. एक 10:30 वाजता चालू होणार होता, सो त्यामुळं पाहतो आता मी टेंट लावतो अगोदर आणि मग भंडाऱ्यात जेवण करायसाठी जातो. पाहतो अगोदर टेंट कुठं लावायचा. ही जागा आहे इकडं कुठंतरी, पाहावं लागेल इकडंच. मी टेंटची जागा करायचा विचार करत होतो, पण हे जे टेंट हाऊस ज्या दादाचं आहे त्या दादाला विचारलं की माझ्यापाशी टेंट आहे, लावायचा का? ते बोलले जागा पहा आणि लाव. मग इथं मला ही जागा सापडली, इथं लावणार आहे टेंट. आणि जेवायला जायचं आहे, खूप जोराची भूक लागली आहे. पण हां, भंडाराही 10:30 वाजता चालू होणार आहे. तर चला मग आता अगोदर टेंट लावू आणि मग जेवायला जाऊ. सो चला टाइम स्लॅबमध्ये पहा.
दिसत आहे ना, ही पूर्ण लाईन दर्शनासाठी लागलेली आहे. पूर्ण अशी जाऊन इकडून हे पूर्ण लाईन जी आहे ना, अशी पूर्ण ह्या बिल्डिंग मागून जाऊन नाही का या मंदिरापाशी, केदारनाथजीच्या मंदिरापाशी जाणार आहे. सो खूप हार्ड आहे. आणि आता आपल्याला जेवण करायला जायचं आहे. तिकडं हे भंडारा चालू आहे. टेंट पण लागला आहे आपला. टेंट पण एकदम खास व्ह्यूवर लागला, जिथून काही सर्व बद्रीनाथ म्हणतो, सॉरी, केदारनाथजीचं मंदिर पण दिसते आणि हिमालयाची व्ह्यू पण दिसते आणि हे पर्वतरांगा पण दिसते. सो टेंट एकदम जबरदस्त जागी लागला आहे. आता तर अगोदर भंडारा करायचा, कारण का खूप सकाळपासून जेवलो नाही आहे. फक्त चिवडा आणि बिस्किट खाल्लं आहे, कारण बाकीचं इतकं महाग अन्न होतं ना खूप जास्त, मी स्वतः अफोर्ड करू शकत नाही इतकं महाग अन्न होतं. सो आता जाणार आहे डायरेक्ट भंडाऱ्यामध्ये आणि तिथं जेवणार आहे. आणि मग तिथं थोडे केदारनाथजीच्या मंदिरापाशी जाऊन थोडा अपडेट पाहणार आहे, काय आहे काय नाही, दर्शनाची व्यवस्था. तशी मी पास काढलेला आहे दर्शनाची, पण पासवर टाईम थोडा लेट आहे. सो पाहतो मी अपडेट. आणि लागला आहे भंडारा, अलवर भंडारा नावानं. खूप जोराची भूक लागली आहे, जेवण खूप महत्त्वाचं आहे. चला जेवण घेऊ. 2-3 घंट्याच्या आरामानंतर आता आम्ही विचार केला आहे की आंघोळ करून दर्शनाच्या लाईनमध्ये लागायचं. पण अगोदर आंघोळ करायची तर कुठं माहिती आहे का, पूर्ण ग्लेशियरचं पाणी येते इथं. सो त्या धबधब्याखाली नाही तर इथं करायची किंवा तिथं. आणि खूप जास्त थंड पाणी आहे. पाहू आता, कारण थंड पाणी काहून म्हणताय माहिती आहे का, थंडीच इतकी आहे, पाणी किती थंड असेल. सो हे थंड पाणी.
नमस्कार मित्रांनो, मी आज आहे kedarnathला. तर खूप दिवसापासून ज्या ट्रॅव्हलिंगमध्ये आपण माझे अपडेट्स पाहत आहात, तर आज आहे मी kedarnathला, तेही केदारनाथजींच्या मंदिरासोबत. हे पुढचं दिसतं हे केदारनाथजींचं मंदिर आहे. सो आत्ता जस्ट आरती झाली आहे.
ये टॉर्च नहीं जल रही।
तो ये कच्ची मैगी खाना है अब.
और क्या करें, दो पैकेट है ना गरम के लिए।
मैंने तो बर्तन ही गमा दिए. चलो कुछ ना. सो मित्रांनो, माहीत आहे का, आमच्यावर ही एक आलेली आहे. दोन्ही भंडारे जे आहे बाहेरचे बंद झाले आहे. आणि बाहेर माहीत आहे का जेवण किती थाली आहे? 400 रुपये थाली जेवण आहे. आणि त्यामुळं नाही का आम्ही कच्ची मॅगी खात आहे. आणि बनवणार होतो आम्ही, पण आता आम्ही कच्ची मॅगी खात आहे.
250 रुपये.
सो ही कच्ची आहे, हे एक पॅकेट आहे आणि हे एक असं <laughs> दिखा कैसा बना रहा है ओ भाई साहब, कलाकार आदमी है हमारे पास तो भी. सो आजचा ब्लॉग इथपर्यंतच होता, म्हणजे 2 दिवसाचा ब्लॉग आहे हा. सो कच्ची मॅगी, कच्ची मॅगी, कच्ची मॅगी. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्थ राहा आणि सुदृढ राहा. मी तुमचा लाडका तुषार पाटील आणि हा आहे आपला टेंट आणि असं झोपणार आहे आता आम्ही. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.